धुळे येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक लांडोर बंगला परिसरात वनविभागाच्या व शासनाच्या दुर्लक्षपणामुळे पूर्णतः सुविधेचा अभाव असून आज रोजी हा ऐतिहासिक वारसा शेवटची घटका मोजतो की काय अशीच अवस्था सध्या तरी पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राची संपूर्ण टीम या ऐतिहासिक लळिंग वनविभागाच्या ऐतिहासिक व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लांडोर बंगला स्थळाला भेट देण्यासाठी आली होती. तेव्हा त्या टीमला या परिसरातील गंभीर परिस्थिती पाहून प्रश्न निर्माण झाला. या लांडोर बंगला परिसरातील आज रोजी संपूर्ण झाडी ही पाण्याअभावी सुकलेली दिसून येत आहेत. वन्यजीवांचा तर पूर्णतः जीव धोक्यात आलेला आहे. एकतीस जुलैला या ठिकाणी देश विदेशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लाखो अनुयायी लांडोर बंगला स्थळाला भेट देण्यासाठी येतात. पण त्या अनुयायांना स्थळाजवळ जाण्यासाठी ना सिमेंट रस्ता ना डांबरीकरण रस्ता, तीन ते चार किलोमीटरवर पायी जावे लागते. जर एखाद्या धर्माचे या परिसरात मंदिर असते तर केव्हाच या वनविभाग परिसरातील परिस्थिती सुजलाम सुफलाम झाली असती. धुळे जिल्हा व संपूर्ण देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी एक बैठक घेऊन निर्णय घेतला की जर एकतीस जुलैपूर्वी या ऐतिहासिक परिसरातील रस्ता, पिण्याचे पाणी, लाईटची व्यवस्था शासनाने व विशेषतः वनविभागाने केली नाही तर मोठं आंदोलन करण्यात येईल, असा निर्वाणीचा इशारा देखील देण्यात आलाय. फक्त रोपांची लागवड नव्हे तर त्यांचे संवर्धन करण्यासाठी पुढे आले पाहिजे. पाण्याअभावी झाडे सुकत असल्याने झाडांना पाणी पुरवठा करण्यात यावा, निसर्गाचे संरक्षण करावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी दशरथ सुरडकर, दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्र मुख्य संपादक. आज धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना धुळे या ठिकाणी ललित लांडोर बंगला, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं पाऊल लागून ती भूमी पावन झाली, असे या भूमीमध्ये आज आम्ही आलो. अत्यंत प्रसन्न वाटलं आणि थोडं या ठिकाणी आल्यानंतर थोडं या शासनाच्या दुर्लक्षपणामुळं या ठिकाणचं जी काही वनराई आहे, झाडी आहे, ही अत्यंत या ठिकाणी आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी चुकलेली आहे. कोणत्या प्रकारचं शासनाचं या ठिकाणी लक्ष नाही. वन्यजीव प्राणी यांना सुद्धा पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी आज रोजी तरी समस्या जाणवत आहे. एवढं मोठा राष्ट्रीय महापुरुष बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी एका न्यायालयीन निवाड्यासाठी आलेले असताना या लांडोर बंगल्यावर बाबासाहेब थांबत होते, थांबले होते. आज हे राष्ट्रीय स्मारक शासनाने, केंद्र शासनाने हे जर जाहीर केलं तर या भूमीचा, या ठिकाणाचा विकास अधिक वेगानं होऊ शकतो. परंतु सरकार सातत्याने या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्यामुळं या ठिकाणची परिस्थिती आपण पाहू शकता कशी झालेली आहे. अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी दिसून येते. एकतीस जुलैला, दरवर्षी एकतीस जुलैला देश विदेशातील लोक या लांडोर बंगल्यात भेटी देतात, बाबासाहेबांचं दर्शन घेतात. बाबासाहेबांचं या ठिकाणी असलेल्या वास्तू, ज्या दोन कॉट आहे आणि कॉटवर बघितल्यानंतर अक्षरशः अंगाला शहारे येतात की आज आम्ही सुद्धा धन्य झालो की एवढं मोठी ही वास्तू आहे की अशा या परिसरामध्ये आज डौलानं आज डोलत आहे. जशीच्या तसा हा बाबासाहेबांचा कॉट आज या ठिकाणी दिसून येतो. असं वाटतं तो आज कॉट बनवला की काय. परंतु शासनाला माझी विनंती आहे की या स्मारकाकडं, या वास्तूकडं जर लक्ष दिलं, या वास्तूचा जर विकास केला, या परिसराचा विकास केला आणि या ठिकाणी जर का पाण्याची उत्तम प्रकारे व्यवस्था केली तर झाडीसुद्धा या ठिकाणी फुललेली दिसेल. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.